परफेक्ट न्यूज यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्व शिक्षक मित्रांचे खूप खूप स्वागत आहे. अंशतः अनुदानित वीस टक्के, चाळीस टक्के व साठ टक्के शाळांसाठी एक महत्त्वपूर्ण परिपत्रक शालेय शिक्षण विभागाने प्रसारित केलं आहे. शालेय शिक्षण विभाग, क्रीडा व क्रीडा विभाग, दिनांक आहे तेवीस जुलै दोन हजार चोवीस. प्रति श्री श्रीराम पानझाडे, उपसंचालक, शिक्षण आयुक्त कार्यालय, आयुक्त, राज्य पुणे. पत्राचा विषय आहे अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करणे व इतर विषयाबाबतचा मंत्रिमंडळाचा प्रस्ताव. उपरोक्त विषयान्वये संदर्भीय शासनपत्र कृपया पाहावे. दोन. यापूर्वी अनुदानाच्या विविध टप्प्यावर वेतन अनुदान घेत असलेल्या राज्यातील खाजगी अंशतः अनुदानित शाळा, तुकड्यावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना अनुदानाचा पुढील टप्पा मंजूर करणे व अन्य विषयाबाबतच्या मंत्रिमंडळ टिप्पणीसह मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागात अभिप्रायास सादर करण्यात आला असता वित्त विभागाने काही मुद्दे उपस्थित केले असून याबाबतची माहिती घेऊन प्रस्ताव फे फेरसादर करण्याबाबत सूचित केले आहे. वित्त विभागाने उपस्थित केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने सविस्तर चर्चा करण्यासाठी शिक्षण संचालक प्राथमिक व शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या कार्यालयातील संबंधित अधिकारी यांच्यासह आपण गुरुवार दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता उपसचिव श्री सावंत यांच्या दालनात उपस्थित राहावे ही विनंती. प्रमोद कदम, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन. अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाचे शालेय शिक्षण विभागाचे एक टप्पावाढ अनुदान मंजूर करण्यासंदर्भात उप आयुक्त, शिक्षण आयुक्त कार्यालयास एक तातडीचं परिपत्रक निर्गमित केलं आहे.